आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील रहिवासी तथा वंचित बहुजन आघाडीचे माथाडी पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय संदीपजी रंधवे व त्यांच्या सौभाग्यवती अर्चनाताई संदीप रंधवे यांचे चिरंजीव अभिषेक रंधवे हे पुण्यातील नामांकित I L S विधी महाविद्यालयातून एल एल बी अर्थात ॲडव्होकेट पद घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. या अनुषंगाने रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय सदानंद गवई, संपादक माननीय हनुमंतराव भेदे यांच्या वतीने दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या आळंदी येथील निवासस्थानी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय संदीप काशीनाथ रंधवे, सौ अर्चनाताई संदीप रंधवे, चिरंजीव ॲडव्होकेट अभिषेक रंधवे, दुसरे चिरंजीव राजवर्धन संदीप रंधवे, भाऊ श्री मिलिंद काशीनाथ रंधवे, सौ मनीषाताई मिलिंद रंधवे, मेहुणे श्री नितेश विष्णू जाधव, सौ दीपालीताई नितेश जाधव, तनिष्का जाधव, साडू श्री गौतमराव कदम, प्रतीक्षा कदम, नगरसेवक श्री ज्ञानेश्वर रायकर, उद्योजक श्री मनोहर शेठ दिवाने, श्री राहुल डुबने, श्री अण्णासाहेब वाघमारे, श्री सुयोग कांबळे यांची यावेळी उपस्थिती होती. माननीय संदीप रंधवे व त्यांच्या सौभाग्यवती अर्चनाताई रंधवे यांनी अपार कष्टातून ॲडव्होकेट अभिषेक यांचे उज्ज्वल भवितव्य घडविल्यामुळे त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. DBA news Marathi चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
DBA news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या अ, खेड तालुक्यातील आळंदी देवाची या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आमचे मित्र संदीप रंधवे साहेब यांचे चिरंजीव आज वकील झाले आहेत. आपण त्यांच्याशी काय बातचीत करूया. साहेब, जय भीम.
जय भीम.
तर आज आपले चिरंजीव आज वकील झालेले आहेत, तर हे तुम्ही काय काय त्रास सहन केला, कसं कसं कष्ट केले, कसा प्रवास झाला हा, असं बोला म्हणजे.
सर्वप्रथम सर्वांना माझा मानाचा सविनय जय भीम. आज जो काय माझा मुलगा जो ॲडव्होकेट झालेला आहे, त्याचं केवळ आणि केवळ श्रेय सर्वात प्रथम मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी ज्या पद्धतीने जो संघर्ष केला, त्याच पद्धतीने मी माझ्या मुलाला त्या पद्धतीने त्या सर्व गोष्टी त्याला सांगितल्या, शिकवल्या आणि त्याच्यातूनच त्याची प्रेरणा घेऊन त्यांनी नंतर जो माझे आई वडील जे कालकथित काशीनाथ नारायण रंधवे आणि शालिनी काशीनाथ रंधवे, माझा मुलगा हा चांगल्या पद्धतीने I L S law college, ज्या ठिकाणी अ, जे आपले भारत देशाचे माजी अ, सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड हे या त्या ठिकाणी शिकलेले आहेत. त्याप्रमाणे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांचं पण त्या ठिकाणी शिक्षण झालं. अशा नामांकित अशा महाविद्यालयामध्ये त्याचं शिक्षण त्यांनी पूर्ण केले आणि त्यातून चांगल्या पद्धतीचं यश मिळवलं, याबद्दल आम्हाला, आमच्या रंधवे कुटुंबाला व पूर्ण आळंदीकर ग्रामस्थांना याचं नक्कीच कौतुक आहे. आणि त्यामुळं जो आजचा दिवस आहे तो मी माझ्या भाग्याचा आहे असं समजतो.
सगळे साहेब, समाजात खूप लोक गरीब आहेत, तर ह्या गरीब लोकांसाठी आपल्या समाजात तुम्ही काय सांगू शकता?
ज्याप्रमाणे आज मी माझ्या मुलाला त्या पद्धतीने शिक्ष शिकवले आणि मोठं वकील केले, तर त्या पद्धतीने प्रत्येक आपल्या समाजातील जे तळागाळातील आणि जे काय वर्ग आहे त्यांनी प्रत्येकाने की अशा जे काय आता नवीन जी मुलं आहेत त्यांचा नक्कीच बाबासाहेबांच्या बोलण्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या पद्धतीने त्यांनी त्याचं नक्कीच अनुकरण केलं पाहिजे आणि बुद्धाचा मार्ग हा अनुसरला पाहिजे, तरच तुमची प्रगती आहे.
हा, ते आपलं सांगा.
माझं नाव अभिषेक संदीप रंधवे. आता ॲडव्होकेट म्हणजे लॉ कॉलेजमधनं शिक्षण झालं माझं. मला आनंद वाटतोय आणि बाबासाहेबांचं आणि घरच्यां म्हणजे आई वडील, आजी आजोबांचं प्रेरणा घेऊन शिक शिक शिक्षण केलं पूर्ण. आणि पाच वर्षाचा कोर्स होता, खूप मेहनत केली त्यामध्ये. ग- मित्रांनी पण भरपूर साथ दिली वगैरे अभ्यास वगैरे करण्यामध्ये. खेडेगाव म्हणजे आळंदी सारख्या छोट्या गावातून पुण्यासारख्या मोठ्या शहरात गेलो, शिकलो वगैरे. तिथंच वातावरण असं मो मोठ्या लोकांचं वातावरण असलं ते तिथं चांगलं शिक्षण केलं वगैरे.
तर बा, तुझे आई वडील सुशिक्षित आहे, तुझे आजोबा आजोबा सुशिक्षित आहे. समाजात खूप असे लोक आहेत आपल्या समाजात, ते अनपढ आहेत, काहीच त्यांना माहित नाही. पण यांच्या तरुणासाठी तू काय सांगशील त्या समाजासाठी आपल्या?
हेच शिक शिक्षण घेतलंच पाहिजे. काय पैसे म्हणजे गरीब गरिबी असो किंवा काय असो, आपल्या म्हणजे सवलतीचा फायदा घेतला पाहिजे, स्कॉलरशिप्स वगैरे, त्यातून मुलांनी पुढे पुढे गेलं पाहिजे. सरकारला प्रश्न नाही का प्रश्न विचारले पाहिजे आपण आपण अं, ते स्कॉलरशिप जरी आपल्याला नसेल भेटली तरी प- आणि ते शिक्षण पूर्ण पाय पाहिजेलच.
धन्यवाद बाळांनो. तर आपल्या आपण पाहू शकता, हा आनंद साहेबांचा चिरंजीव आज ह्या ठिकाणी वकील झालेला आहे. तर याचे अं, सगळ्यांनी याचा आदर्श घ्यावा.